पुढील 4 दिवस विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. उद्यापासून 4 दिवस पावसाची शक्यता आहे. तर चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मुसळधार पावसाचा अलर्ट आहे. यवतमाळ आणि वाशिममध्ये देखील येलो अलर्ट हा देण्यात आलाय. उसंत घेतलेली पाऊस आता पुन्हा एकदा कुठेतरी येणार असल्याचं बघायला मिळतं. पुढील 4 दिवसात विदर्भात पावसाचा येलो अलर्ट असेल. उद्यापासून 4 दिवस पावसाची शक्यता वर्तवली जाते. गडचिरोली तसेच चंद्रपूरमध्ये मुसळधार पाऊस पडू शकतोय. तर यवतमाळ आणि वाशिममध्ये देखील येलो अलर्ट देण्यात आलाय. राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान खात्याकडून हा अंदाज वर्तवला जातोय. पुढील 4 दिवस विदर्भात पावसाचा येलो अलर्ट आहे. यामध्ये यवतमाळ तसेच वाशिमचाही सहभाग आहे. शिवाय चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील मुसळधार पाऊस पडू शकतोय. पुढील 4 दिवसात विदर्भात पावसाचा येलो अलर्ट हा देण्यात आलाय. या संदर्भात संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. संजय, उसंत घेतलेला पाऊस आता पुन्हा एकदा येतोय. 4 दिवसात विदर्भात येलो अलर्ट देण्यात आलाय. सध्या कसं वातावरण आहे विदर्भात?
अगदी वर्षा, जसं आपण आता म्हणालात, उसंत घेतलेला पाऊस आता परत येतो आहे. हवामान खात्याकडनं हा परतीचा मान्सून आहे की नाही याबद्दल स्पष्ट काही सांगण्यात आलेलं नाहीये, पण पुढील 4 दिवस हे पावसाचे असणार आहेत विदर्भामध्ये. आणि मुख्य म्हणजे मंगळवार ते गुरुवार हे 3 दिवस विदर्भात सर्वत्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी काही ना काही प्रमाणात पाऊस पडणार आहे असं हवामान खात्याकडनं कळवण्यात आलेलं आहे. आणि या चारही दिवसामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात मुसळधार पावसाची सुद्धा स्थिती निर्माण होणार आहे. जसं आज सोमवारी चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस अपेक्षित आहे, तर नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या साही जिल्ह्यामध्ये सर्वत्र पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे उद्या मंगळवारपासून गुरुवारपर्यंत सर्वत्र पाऊस पडणार आहे. मंगळवारी हे जे 4 जिल्हे आहेत, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस असणार आहे. आणि बुधवारी आणि गुरुवारी सुद्धा विदर्भात सर्वत्र पाऊस होणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. वर्षा.
संजय, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.